नमस्कार मित्रांनो, मालिकेच्या नऊ सप्टेंबरच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं की अहिल्यादेवीने आता प्रेस कॉन्फरन्स बोलवलेली असते. दिशाची ओळख त्यांना सगळ्यांना सांगायची असते. आता मीडिया रिपोर्टर अहिल्यादेवींना प्रश्न विचारायला लागतात आणि अहिल्यादेवी म्हणतात की हो, एका खास व्यक्तीची ओळख तुम्हा सगळ्यांना करून द्यायची होती आणि म्हणूनच तुम्हाला इथे बोलवलंय. माझी होणारी सून म्हणजेच दिशा ही एक छान बिझनेस वुमन तर आहेच, पण आता ती किर्लोस्कर ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज पण जॉईन करते आणि माझ्या धाकट्या मुलाबरोबर तिचं लवकरच लग्न होणार आहे. त्यामुळे तिची ओळख तुम्हाला सगळ्यांना सांगण्यासाठी मी इथे बोलवले. आता मीडिया रिपोर्टर म्हणतात की हो, पण तुमची होणारी सून ही तुमच्या मुलाबरोबर असायला हवी ना, त्याच्याबरोबर तुम्ही ओळख करून द्यायला हवी. त्यावर आता अहिल्या म्हणते, माझा मुलगा आता बिझनेसच्या कामानिमित्त बाहेर गेला आहे, तो येईलच लवकर आणि पुढच्या आठवड्या आठवड्यात यांचं लग्न होणार आहे. मीडियाला आता ब्रेकिंग न्यूज मिळालेली असते आणि सगळ्यांना आता कळालेलं असतं की दिशा ही अहिल्यादेवींची होणारी सून आहे, त्यांच्या धाकट्या मुलासोबत तिचं लग्न होणार आहे. अहिल्यादेवींनी हे सगळ्या जगाला आता सांगितलेलं असतं. इकडे प्रीतम ज्या धान्याच्या गोण्या असतात दान करण्यासाठी देवळात पाठवण्याच्या, त्या सगळ्या ट्रॅक्टरमध्ये भरत असतो. संपतराव त्याला म्हणत असतात की जा, हे सगळ्या गोण्या देवळात घेऊन जा. त्यावर आता प्रीतम म्हणतो, तुम्ही पण या ना सोबत, आबासाहेब साहेबांनी तुम्हालाही बोलवलंय ना. त्यावर संपत म्हणतो की नाही नाही, तुम्ही जा आणि ह्या गोण्या तिथे देऊन या, माझी काही कामं आहेत, म्हणजे मला आबासाहेब साहेबांनी सांगितली ती मी उरकून घेतो इकडे. आता प्रीतम एकटाच निघून जातो आणि संपतने त्यातील काही गोण्या काढून ठेवलेल्या असतात. तो कोणाला तरी फोन करत असतो आणि म्हणत असतो की लवकर या इकडे, मी काही गोण्या काढून ठेवलेल्या आहे आणि बाकीच्या गोण्या देवळात पाठवून दिलेल्या आहे, त्यामुळे पटकन या आणि त्या गोण्या घेऊन जा. त्याने घोळ केलेला असतो. तेवढ्यात पारू बाहेर येते, त्याचं बोलणं ऐकते आणि पारू म्हणते, संपत दादा काय चाललंय? त्यावर संपत म्हणतो, काय नाही ग, कुठे काय. मग पारू म्हणते, तुम्ही देवळात का गेला नाही आणि नंदी कुठे ते, त्यांना एकटं सोडून गेला तुम्ही, त्यांना जमेल ते काम? त्यावर आता संपत म्हणतो, हो हुशार आहे तो, जमेल त्याला, आणि मला इकडे काय काम होतं म्हणून मी इथे थांबलोय. आता पारूची नजर त्या गोण्यांवर जाते. पारू म्हणते, ह्या कसल्या गोण्या आहेत आणि ह्या का नाही पाठवल्या? त्यावर संपत म्हणतो, नाही नाही, म्हणजे त्या जास्तीच्या होत्या म्हणून काढून ठेवल्या, तू जा आतमध्ये आणि कामाला लाग. इकडे आता आबासाहेब, पुजारी आणि बाकीचे लोक धान्यांच्या गोण्यांची वाट बघत असतात. तेवढ्यात तिथे प्रीतम येतो. आबासाहेब सांगतात की जा, त्या धान्याच्या गोण्या घेऊन या. सगळेजण आबासाहेबांचं खूप कौतुक करत असतात आणि म्हणत असतात, आबासाहेब तुम्ही दरवर्षी एवढं धान्य देवळासाठी देतात आणि गणपतीच्या उत्सवामध्ये हे धान्य तुम्ही अन्नदानासाठी वापरण्यात वापरायला सांगतात आणि स्वतःला मात्र थोडंच धान्य ठेवतात, अगदी जेवढं लागेल तेवढंच घरच्या वापरासाठी ठेवतात आणि सगळं धान्य इकडे पाठवून देतात. पुजारी बाकीचे सगळी लोक त्यांचं खूप कौतुक करत असतात आणि दरवर्षी तुम्ही सगळं करतात, त्यामुळे त्यांना खूप मान देत असतात. तेवढ्यात आता रणजित म्हणतो, की त्याचं एवढं कौतुक करण्याची गरज नाहीये. आबासाहेब सुद्धा म्हणतात की हो, म्हणजे जी काही जमीन आहे ती देवळाचीच आहे आणि त्याच्यामध्येच मी धान्य उगवतो आहे ना, आणि तेच धान्य मी देवळासाठी पाठवतोय, तर यात काय नवीन? त्यावर आता रणजित म्हणतो हो अगदी बरोबर बोललाय सयाजीराव, म्हणजे सगळं काही ज-, जमीन वगैरे हे देवळाचं, तो ते वापरणार, त्यातून पीक काढणार आणि उरलेलं सुरलेलं थोडंफार पीक आणि धान्य हे देवळासाठी पाठवणार आणि बाकीचं सगळं घरच्यासाठी ठेवून घेणार आणि तुम्ही काय त्याचा उदो उदो करताय, खरं तर हा आपली फसवणूक करतोय. आता सगळे लोक त्याच्यावर खूप संतापतात आणि म्हणतात हे बघ सयाजीरावांसाठी असं भलतं असेल तर काही बोलायचं नाही, अगदी देव माणूस आहेत ते आणि दरवर्षी न चुकता ते सगळ्यांसाठी खूप काय काय करत असतात, त्यांची जागा कोणीही घेऊ शकत नाही. पण आता रणजितराव त्याचं कौतुक हे त्याला सहनच होत नसतं. तो आबासाहेबांना काही नको नको ते बोलत असतो आणि म्हणत असतो तुमचे आबासाहेब खरे असतील ना तर या धान्याच्या गोण्या एकदा चेक करून बघा की याच्यात काय आहे ते. म्हणजे फक्त ते धान्याच्या गोण्या आणतात आणि तुम्ही त्यांच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवतात. त्यावर पुजारी म्हणतो नाही नाही, आबासाहेबांनी दिलेल्या धान्याच्या गोण्या आम्ही नाही चेक करणार, आमचा त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. आबासाहेब म्हणतात पुजारी बुवा, पुजारी म्हणतात नाही, आम्ही त्या धान्याच्या गोण्या चेक करणार नाही. आता रणजित म्हणतो ठीक आहे ना, जर ही गोष्ट मला सयाजी सांगेल तरच मी ऐकेन, म्हणजे तो जर खरा असेल ना तर तो या गोष्टीला विरोध करणार नाही आणि धान्याची पोती चेक करू देईल. आता सयाजीराव म्हणतात ठीक आहे, होऊ द्या तुमच्या मनासारखं. आता रणजित म्हणतो उघडा रे त्या गोण्या, काय आहे बघू दे त्यात एकदा. इकडे पारू आता आदित्यकडे आलेली असते. आदित्य त्याची नेहमीची कामं करत असतो. पारू म्हणत असते आदित्य सर काहीतरी घोळ झालाय. त्यावर आता आदित्य म्हणतो तुम्हाला धनी म्हणू शकते, छान वाटतं, मला काही हरकत नाहीये. पारू म्हणते आदित्य सर एक गंभीर विषय आहे, म्हणजे संपतराव बघा ना नेहमी सावलीसारखे आबासाहेबांसोबत असतात, पण आज एवढी मोठी गोष्ट होणार आहे, म्हणजेच देवळासाठी अन्नदानासाठी धान्य आज आबासाहेबांनी दिलंय आणि ते इथे काय करतायत त्यांना एकटं सोडून, मला काहीतरी घोळ वाटतोय. तिथे आता प्रिया सुद्धा आलेली असते. पारू म्हणते आणि मी त्यांना विचारलं की ह्या गोण्या कसल्या आहे, तुम्ही का काढून ठेवल्या? तेव्हा त्यांनी मला सांगितलं हे जास्तीचं धान्य आहे आणि तू जा आतमध्ये कामाला लाग, मला काहीतरी घोळ वाटतोय. प्रिया म्हणते पारू एवढं सांगते ना तर नक्कीच काहीतरी कारण असणार आहे, आपण काय आहे ते बघायला हवं एकदा चेक करून, चला आपण जाऊया सगळ्यांनी. आता ते तिघं संपतकडे यायला निघालेले असतात. इकडे आता रणजितने गोण्या चेक करायला लावलेल्या असतात. एक गोणी उघडल्यानंतर कळतं की त्यात धान्य आहे. मग आता सगळे म्हणतात बघा रणजितराव तुमच्या मनासारखं झालं का, त्यात आता धान्यच आहे हे कळलं ना तुम्हाला, आणि सयाजीरावांचा प्रामाणिकपणा देखील कळाला ना. त्यावर आता रणजित म्हणतो अहो एक गोणीने काय होतंय, सगळ्या गोण्या चेक करा की. आता सगळ्या गोण्या चेक करायला लागतात तिथली लोकं. तेवढ्यात तिथे प्रताप येतो आणि रणजितची कॉलर पकडतो. आता आबासाहेब म्हणतात रणजित प्रताप सोड त्याला, त्याला हात लावण्याची काही गरज नाहीये. रणजित म्हणतो वा, आधी चूक करायची, चोरी करायची, फसवणूक करायची आणि नंतर मुलाला पाठवायचं अंगावर धावायला. हा प्रामाणिक माणूस नाहीये, मी तुम्हाला सांगतोय. आणि हा तुमची कित्येक दिवस झाली झाले फसवणूक करतोय हे मी तुम्हाला वारंवार सांगतोय. सगळ्या गोण्या चेक करा, मगच काय ते कळेल तुम्हाला. आता सगळ्या गोण्या चेक करण्यात येतात आणि एका गोणीमध्ये भुस्सा सापडतो. ते बघून सगळेच आश्चर्यचकित होतात. मंदिराचा पुजारी म्हणतो, आबासाहेब हे जर डोळ्यांनी पाहिलं नसतं ना तर विश्वासच पटला नसता आम्हाला, पण आता तुम्हीच सांगा हे काय ते. आता रणजित तर चांगलाच बोलत असतो आणि म्हणत असतो, बघा तुमच्या डोळ्यांनी बघा, गेली कित्येक वर्ष ना हा तुमची फसवणूक करतोय. मंदिरासाठी अन्नधान्य देण्यासाठी धान्य मी दान करतो असं म्हणतो आणि गोण्यांमध्ये प्रत्यक्ष बघितलं तर भुस्साच असतो. याला काय म्हणायचं? या असल्या माणसाला तुम्ही देव देव म्हणून बोलत होतात ना, बोला आता काय करणार आहात त्याचं? आबासाहेब म्हणतात, माझा माझ्या विठ्ठलावर पूर्ण विश्वास आहे. मंदिरासाठी देण्यात येणारा शिदा हा माझ्या घरातून येतो आणि त्यात कधीही मी चूक करणार नाही. पाप तर दूरचीच गोष्ट आहे. यात नक्कीच कोणाचा तरी डाव आहे असं मला वाटतंय. त्यावर आता रणजित म्हणतो, म्हणजे चोर तर चोर, वरून शिरजोर. हा, आता स्वतःचं पितळ उघ उघडं पडलं तर तू असं म्हणतोयस की कोणाचा तरी डाव आहे. अरे इथे कोणाची हिंमत आहे तुझ्या विरोधात डाव करण्याची? सांग ना. म्हणजे माणसांना माणसांना नाही तर देवाला सुद्धा फसवलंयस तू. आता रणजित म्हणतो, बोला अजूनही हा माणूस तुम्हाला देऊळ समितीच्या अध्यक्षपदी हवाय का? त्यावर तिथली सगळी माणसं म्हणतात, नको नको. आता सयाजीराव जर त्या पदावर असतील तर तो निर्लज्जपणाच म्हणावा. सयाजीराव म्हणतो की रणजित, तुला हेच हवं होतं ना? ठीक आहे, देईल मी तुला राजीनामा आणि तुला हे पद हवं होतं, माझी प्रतिष्ठा हवी होती ना, तर घे, मी मान्य करतोय, चल. सगळी लोक सयाजीरावांना खूप नावं ठेवत असतात, त्यांचा खूप अपमान झालेला असतो, त्यांची सगळी इज्जत गेलेली असते. तेवढ्यात प्रीतम आता पुढे येतो आणि सगळा आळ आपल्यावर घेतो. त्यांना त्याला सयाजीरावांना प्रीतम आता सयाजीरावांच्या पायावर डोकं ठेवतो आणि म्हणतो, मालक मला माफ करा, मला हाव सुटली. मला असं वाटलं असंही हे धान्य दान म्हणूनच जाणार आहे. यातील एक गोणी आपण घेतली आणि ती विकली तर त्यातून जे पैसे येतील त्यातून आपलं कर्ज थोडं का असेना कमी होईल आणि म्हणूनच मी हा प्लॅन केला आणि त्यातील एक गोणी मी विकून टाकली. मला खरंच माफ करा, पण तुम माझ्यामुळे तुमची खूप प्रतिष्ठा आणि इज्जत ही धुळीस मिळाली. त्यामुळे तुम्ही जी शिक्षा द्याल ती मला मान्य असेल. आबासाहेब आता प्रीतमची कॉलर पकडतात आणि त्याला आपल्यासमोर उभं करतात आणि त्याच्याकडे खूप रागाने बघत असतात. सगळी लोकं म्हणतात, याच्यामुळे आपल्या आबासाहेबांची इज्जत गेली आणि याला आता पोलिसातच दिलं पाहिजे. इकडे आता संपत फोनवर बोलत असतो आणि म्हणत असतो, अरे पटकन या ना, आता गोण्या किती वेळेस लपवायच्या आहे मी आता. आणि मागून आदित्य, प्रीतम आणि आदित्य, पारू आणि प्रिया त्याचं बोलणं ऐकत असतात. आता आदित्य तिथे येतो आणि म्हणतो, संपत उठ, तुझा खेळ ना आता संपलाय. इतक्या दिवसांपासून तुला बघतोय, तू हे तुझ्या मनाने नाही करणार. तुझं काय चालू आहे ना ते सांग लवकरात लवकर, आणि तुला कोणी हे करायला भाग पाडलं तेही सांग.
आता तो खूपच घाबरलेला असतो आणि म्हणतो, हो मला हे रणजितरावांनी करायला सांगितलं. पारू आता त्याच्याकडे बघते आणि म्हणते, संपत काका तुमच्यावर एवढा विश्वास ठेवला आबांनी आणि तुम्ही त्यांचा विश्वासघातच केला ना. इकडे आता आबासाहेब प्रीतमला खूप जोरात लगावतात आणि म्हणतात, अरे गरजू कर्जबाजारी सावकाराच्या कर्जासाठी दबलेला म्हणून तुला घरात माझा आसरा दिला, पोटच्या मुलांप्रमाणे तुम्हाला वागवलं आणि हे फळ दिलंच तुम्हाला. तुमच्यासारख्या मुलांमुळे ना गरजू लोकांवर अन्याय होईल, त्यांची कोणीही बाजू मांडणार नाही किंवा त्यांना कोणीही समजूत घेणार नाही, समजून घेणार नाही, हे कळतंय का? नंदी, तू माझा विश्वास गमावलास एवढं लक्षात ठेव आणि ही जी चूक केली ना त्याला माफी नाही. आज तुझ्यामुळे मला सगळ्यांसमोर मान खाली घालावी लागली आहे. आता प्रताप येतो आणि त्याला खूपच मारायला लागतो आणि म्हणतो, नंदी तुझ्यामुळे ना आज आबासाहेबांना सगळ्यांसमोर अपमानास्पद वागणूक दिली गेली आहे. सगळ्या गावकऱ्यांनी त्यांच्यावर अविश्वास दाखवला आहे. इतक्या वर्षांची कमावलेली प्रतिष्ठा सगळी काही धुळीस मिळाली. आबासाहेबांनी तुला सोडलं असेल पण मी तुला सोडणार नाही. आणि तो त्याला खूप मारायला लागतो. तेवढ्यात आबासाहेब म्हणतात, नाही थांब जरा प्रताप. आणि म्हणतात की नंदी हे बघ, मला वाटतं की तुझ्यावर चांगले संस्कार झाले असतील आणि म्हणूनच तू घरामध्ये कधी चोरी केली नाही. तुला वाटलं असतं तर तू माझ्या गळ्याला सुरा लावून सगळी तिजोरी खाली केली असती, पण आज तुझी नियत फिरली आणि आज तुझी काय केलंय ना त्याला कधीच माफी मिळणार नाही. आबासाहेब म्हणतात, तू माझ्याकडे पैसे मागितले असते ना मी दिले असते तुला, पण गावकऱ्यांच्या भावनांशी खेळणं हे अत्यंत चुकीचं आहे आणि आत्ताच्या आत्ता माझ्या नजरेसमोरून जा आणि कधी तुझं तोंड दाखवू नको. त्यावर प्रताप म्हणतो, आबासाहेब तुमचा हिशोब संपला असेल पण माझा नाही. आणि तो त्याला मारायला लागतो. तेवढ्या तिथे आदित्य येतो आणि त्याचा हात पकडतो आणि त्याच्याकडे खूप रागाने बघत असतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.